Namo buddhāya, जय भीम मित्रांनो. सर्वांना आता दिवाळीच्या सुट्ट्या पडलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये एक नवीन उपक्रम आपण चालू करतो की पाली व्याकरण. यावरती आजपासून आपण काही लेक्चर घेणार आहोत. ते इयत्ता 8वी, 9वी, 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी, तसंच इतर जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आजचा आपण हा स्पेशल सेशन चालू करतोय. तर पहिलं आपण समजून घ्या की पालीमध्ये वर्णमाला आहेत, त्यातले स्वर आहेत, व्यंजन आहेत, ते किती आहेत, यांची संख्या आपण आज बघणार आहोत. सोबतच वर्ण आहेत, वर्ण म्हणजे काय तेही समजून घेणार आहोत. काही गोष्टींची आणि काही नियम आहेत ते आज समजून घेणार आहोत. आणि पाली टू रोमन कसं लिहितात, म्हणजे कसं ते शब्द आहेत, तेही आपण आज बघणार आहे. दोन तीन चॅप्टर आहेत, छोटा आज घेणार आहोत, का जास्त पहिलाच लेक्चर मोठं घेणार नाही आहेत आपण. तर सुरुवात करूया आपण की वर्ण म्हणजे काय. आपल्या मुखातून जे मूळचे ध्वनी निघतात त्यांना वर्ण म्हणतात. म्हणजे आपण जे काय बोलतो त्याला आपण वर्ण म्हणतो. शब्दांना ध्वनी जो निघतो आपला त्याला वर्ण म्हणतात. असे वर्ण पाली भाषेमध्ये किती आहेत? तर 40 वर्ण आहेत आणि निग्गहित असे मिळून 41 वर्ण आहेत. त्यांची काही फोड केलेली आहे. म्हणजे आपण लहान शाळेपासून बघतोय की काही स्वर आहेत, व्यंजन आहेत. तर पालीमध्ये किती स्वर आहेत आणि व्यंजन आहेत ते आज बघू आपण. की स्वर म्हणजे काय? पालीमध्ये स्वर याला सरा असे म्हणतात. तर ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे म्हणजे दुसऱ्या वर्णाच्या सहाय्या वाचून होते त्याला स्वर म्हणतात. लक्षात घ्या पुन्हा एकदा, ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे म्हणजे दुसऱ्या वर्णाच्या सहाय्या वाचून होते त्याला स्वर म्हणतात. आता आपण पाहिलंय वर्ण म्हणजे काय, जे आपल्या मुखातून जे ध्वनी निर्माण होतो, जो ध्वनी निघतो, म्हणजे जे काही शब्द आहेत आपले, त्या शब्दांना आपण वर्ण म्हणतो. आणि त्या वर्णातल्या जे सर आहेत, सरा आहेत, म्हणजे स्वर आहेत, ते स्वतंत्रपणे उच्चारले जातात, त्यांना म्हणतात की स्वर म्हणतात. आणि पाली भाषेमध्ये एकूण आठ स्वर आहेत. पाली भाषेत एकूण आठ स्वर आहेत. त्यातला पहिला आहे अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ओ. यातले अ, इ आणि उ हे ऱ्हस्व आहेत. आ, इ, उ हे दीर्घ आहेत आणि ए, ओ हे संमिश्र प्रमाणे येतात हे. तर आठ स्वर आहेत कुठले? अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ओ.
अशा प्रकारचे 8 स्वर आहेत. तर त्याच्यामध्ये आता हे स्वर झाले. आता व्यंजन बघू. व्यंजनामध्ये काय म्हणतात? ज्या वर्णाचा उच्चार स्वरांच्या मागून सहाय्य घेऊन होतो, म्हणजे ज्या वर्णांचं उच्चारण करताना आपल्याला स्वरांचं सहाय्य घ्यावं लागतं त्यांना व्यंजन म्हणतात. विदाऊट स्वर कुठलाही शब्द पूर्ण होऊ शकत नाही. कुठलाही शब्द जे वाक्य म्हणतो आपण म्हणतो ते पूर्ण होणार नाही व्यंजन वर्ण, त्यामुळे त्याला व्यंजन म्हणतात. व्यंजने एकूण 32 आहेत. ही 32 व्यंजने 5 वर्गामध्ये विभाजित केली आहेत त्यांच्या उच्चार करण्याच्या पद्धतीनुसार. म्हणजे काही शब्द असे असतात की त्यांचं उच्चारण म्हणजे आपलं जे टंग आहे, जीभ आहे, त्या जिभेच्या सहाय्याने आपण जे उच्चारण करतो तेव्हा ती किंवा कंठाद्वारे जे आपण जे बोलतो तेव्हा तो स्वर कुठून निघतो त्यानुसार त्या शब्दाला त्या त्या वर्गामध्ये टाकलेले आहेत. तसे एकूण 5 वर्ग आहेत. कुठले कुठले आहेत? क वर्ग आहे, च वर्ग आहे, ट वर्ग आहे, त वर्ग आहे आणि प वर्ग आहे. आणि एक संमिश्र वर्ग जे दोन्ही भागी म्हणजे त्या त्यानुसार त्यांचं चेंज होतं व्हॉइस. तर क वर्गाला कंठव्य म्हणतात. कंठव्य म्हणजे कंठातून निघणारा ध्वनी. तालव्य म्हणजे जिभेचा जो टोकाचा जो टोक असतो, जिभेचं जे टोक असतं ते टाळूला स्पर्श करतो म्हणून तालव्य म्हणतात. मूर्धन्य आहे ते जिभेच्या मधला भागांचा टाळूला स्पर्श होतो. त वर्ग म्हणजे जिभेचा दाताला स्पर्श होतो आणि प वर्ग म्हणजे दोन्ही ओठांचा स्पर्श होतो म्हणून त्यांना प वर्ग म्हटलंय. ओठव्य म्हणजे कुठले कुठले आहेत? क वर्ग, च वर्ग, ट वर्ग, त वर्ग आणि प वर्ग. रिस्पेक्टिव्ह काय त्यांना म्हणतात? कंठव्य, तालव्य, मूर्धन्य, दंतव्य आणि ओठव्य. तर जो कंठातून निघतो स्वर त्याला म्हणजे जो ध्वनी निघतो त्याला म्हणतात कंठव्य. टाळूला जो स्पर्श करतो त्याला म्हणतात तालव्य. जिभेचा मधला भाग टाळूला स्पर्श करतो म्हणजे मूर्धन्य. जिभेचा दाताला स्पर्श होतो म्हणजे दंतव्य आणि दोन्ही ओठांचा स्पर्श ज्यांना होतो तो तालव्य, सॉरी ओठव्य. आणि सहावा एक वर्ग आहे त्याला म्हणजे संमिश्र वर्ग म्हणतात, म्हणजे दोन्ही वर्गांचा एकाच वर्ग, म्हणजे ह्यापैकी 5 पैकी जे काय आहे त्यांचा एकत्रित कधी कधी उपयोग होतो म्हणून ते आहे संमिश्र वर्ग. तर आपण पाहूया क वर्ग प कंठव्य मधलं क वर्गामध्ये काय काय येतं? क, ख, ग, घ, न. इथून म्हणजे कंठातून त्याचा उच्चार होतो म्हणून क, ख, ग, घ, न. म्हणजे आणि हा जो शेवटचे आहेत म्हणजे जे 5 वर्गामध्ये शेवटचा जो येणार आहे ते सर्व अनुनासिक आहे, त्यांचा उच्चारण नाकातून होतो म्हणून त्यांना अनुनासिका असे म्हणतात, जे आहे क, ख, ग, घ, ण. मूर्धन्य तालव्य च वग्ग, च, छ, ज, झ, ञ. ते पण अनुनासिक पय्यामधला तो ञ आहे. मूर्धन्य ट वग्ग, ट, ठ, ढ, ढ, ण. त वग्ग दंतव्य, त, थ, द, ध, न. ओठव्य प, फ, ब, भ, म. संमिश्रमध्ये य, र, ल, व, स, ह, ळ. अशा प्रकारे एकूण हे 40 आहेत, म्हणजे 32, 40 वर्णांपैकी, 41 वर्णांपैकी, म्हणजे 41 वर्णांपैकी 8 हे जे आहेत ते स्वर आहेत, सरा आहेत, 32 आहेत ते व्यंजन आहेत आणि एक अनुनासिका म्हणतात त्याला, निगृहीत त्याला म्हणतात, अं असा उत्तर होतो. म्हणजे आपण जेव्हा बुद्धं हा शब्द उच्चारतो, बुद्धं, मच्यावरती टिंब असतो, त्याला म म्हणतो आपण, बुद्धं. तसं न म्हणता त्याच्या जागी बुद्धं असं म्हणावं लागतो. तो निगृहीत आहे. बुद्धं, धम्मं, संघं अशा प्रकारचा जर उच्चार होणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही अनुनासिकावरती बघता, म्हणजे जेव्हा ह्या टिंबवरती जर बघता तुम्ही, तेव्हा त्याचा उच्चार अं असं व्हायला पाहिजे. बुद्धं, धम्मं, संघं. कारण आपण चुकीचा उच्चार करतो आजपर्यंत मराठीमध्ये आपण उच्चार करतो बुद्धं, धम्मं, सरणं असं म्हणून घेतो, तो उच्चार चुकीचा आहे. तर आपण पाहिलं की ह्याच्यामध्ये पाली भाषेत संस्कृतमधील ऋ, ऋ, लु, ऐ, ऐ, औ हे शब्द हे पाच स्वर नाही आहेत. म्हणजे आता जे आपण ते बाराखडी पाहिले, 18, आता ते काय जास्त वाढलेले आहेत, त्याच्यामध्ये जर हे शब्द आहेत ते पाली भाषेमध्ये नाहीत. म्हणजे ओळखीचे जे आपले शब्द आहेत ऐ, औ, ऋ, ळू असे शब्द जे आहेत ते पाली पाच स्वर, हे स्वर पाली भाषेमध्ये आढळत नाही. संस्कृत भाषेत स्वरानंतर विसर्ग येतो, संस्कृत भाषेत स्वरानंतर विसर्ग येतो, अशा प्रकारचा विसर्ग पाली भाषेत नाहीये. काही नियम लक्षात घ्या. संस्कृत भाषेतले श व ष, श शरदातला, ष षटकोनातला हे दोन व्यंजने पाली भाषेत आढळत नाही. त्याऐवजी पाली भाषेत फक्त स हे व्यंजन आढळतं. अभिजात संस्कृत भाषेत न आढळणारा पण मराठी भाषेत आढळणारा ळ हा ध्वनी पाली भाषेत आढळतो. म्हणजे संस्कृतमध्ये ते नसलं तरी इथे ते आपल्याकडे ळ हा उच्चारण आहे म्हणून. तर ही पाली भाषा एकूण नऊ भाषे, म्हणजे नऊ लिपीमध्ये, सात लिपीमध्ये लिहिली जाते. भारतामध्ये देवनागरीमध्ये लिहितात, श्रीलंकामध्ये सिंहली लिपीमध्ये आहेत, बर्मामध्ये बर्मीज आहेत, थायलंडमध्ये थाई आहे, कंबोडियामध्ये कंबोज आहे, लाओसमध्ये रुमेर आहे, युरोपमध्ये रोमन आहे. आता ह्या रोमनचा आपण जास्तीत जास्त यूज करतो. आपण आता जर पाहत असाल स्क्रीनवरती तर तुम्हाला काही देवनागरीमधले आपले स्वर आणि व्यंजन दिसत असेल आणि त्याच्याबरोबरच ते रोमनमध्ये कसे लिहितात हे आपल्या स्क्रीनमध्ये दिसत. ह्यांचं मी शेवटला पुन्हा एकदा एक आपल्याला फोटो काढण्यासाठी किंवा लिहिण्यासाठी जागा ठेवणार आहे. तर विद्यार्थ्यांना सूचना आहे की हे सगळं लिहून घ्यायचं आहे. तुम्ही जे काही आपण स्क्रीनवरती बघताय, जे काही नोट्स बघताय ते सर्व आपण लिहून घ्यायचं आहे. तर काही शब्द आपण काही नियम लक्षात घ्यायला पाहिजे आपल्याला, की पालीमध्ये आपण जसं पाहिलं की श किंवा श नाही आहे, त्याचं उदाहरणार्थ आपण काय घेणार आहोत की आकाश आहे, तर जर आपण पालीमध्ये काय लिहिणार की आकाश, शशः म्हणजे ससो, शेष, स, सेस, पुरुष, पुरुष झाले तर पुरिसो येणार आहे. पुरिसो कसा आहे ना तो आपण नंतर पाहणार, त्याचे नियम आपण नंतर पाहणार आहोत सगळे. शिष्याचा शिरसो झालाय, शीलचं सील आहे, शीर्षचं सीस झालेलं आहे. पालीमध्ये कोणतेही पद हलंत नसते, म्हणजे पालीमध्ये कोणतेही पद हलंत नसते, अशा अंतव्यंजनाचा लोप केला जातो. स्क्रीनवरती आपल्याला दिसत असेल काय भगवान, तर आपण फक्त भगवा म्हणतो, गुणवा, गुणवान असं म्हणतो तर गुणवा त्याचा अर्थ आहे. यावत, यावत, याव, ताव, विद्युत, विज्जू, पैच्छा, त, पैच्छा अशा प्रकारचं उच्चारण आहे त्याचं. पाली भाषेत अंत्य मच्या स्थानी नेहमी अनुस्वार असतो. उदाहरणार्थ चिंतन म्हणजे झालं चिंतन झालं, सत्यम तर सच्चंग झालं, तीर्थम तर झालं तीर्थंग. पालीमध्ये विसर्गाचा लोप झाला आहे. संस्कृतातील अकारांत पदाच्या शेवटी जो विसर्ग असतो त्याच्या जागी पालीमध्ये ओ होतो. इतर ठिकाणी विसर्गाचा अभाव असतो. उदाहरणार्थ बुद्धा तर बुद्ध झालं, कह झालं को झालं, एष झालं एसो झालं, भिक्षुह झालं झालं भिक्खू झालं, अग्निह झालं झालं अग्नी झालेलं आहे. विसर्गाच्या पुढे जर श, स, श आणि श असेल तर विसर्गाच्या स्थानी स होतो. उदाहरणार्थ दुस्सह हा जो मराठी शब्द आहे तो कसा झाला दुस्सह. निशंको, निशंको झाला निस्सोहो, निस्सको झालेला आहे. नियम नंबर 6 की पालीमध्ये कुठल्याही प्रकारचा रफार नाही आहे, त्याचा अभाव आहे. कुठे कुठे रेफचा म्हणजे रफारचा लोप होतो तर कुठे त्याऐवजी र होतो. म्हणजे कर्म आहे त्याचा कम्म झाला, धर्म आहे त्याचा धम्म झाला, सर्व आहे ते सब्बो झाला, वर्ग आहे त्याचा वग्ग होतो, निर्लज्ज आहे त्याचा निज्जल होतो, तरही होतो तर तरही झालं, आर्याचं अरिय झालं, सूर्याचं सूर्य झालं, भार्याचं भर्या झालं, प्रेमचं झालं पेम.
संयुक्त वर्गाच्या पूर्वी असलेला दीर्घ स्वर ऱ्हस्व होतो. संयुक्त वर्गाचे म्हणजे आपण जे पाहिलं ते त्याच्यामध्ये य, र, ल, व, स, ह ही संयुक्त शब्द आहेत. तर यापूर्वी असलेला दीर्घ स्वर ऱ्हस्व होतो. याचा अर्थ उदाहरणार्थ मार्दव झालं तर मड्डवं झालं, तीर्थ झालं तित्थं झालं, धार्मिक झालं धम्मिको झालं. तर पदातील आधी क्ष चा ख, श चा ख होतो. जो क्षत्रियाचा क्ष आहे त्याचा ख होतो. म्हणजे क्षीरं झालं खीरं, क्षेम हा झालं खेमो झालं. पदातील मध्य क्ष चा ठिकाणी काही ठिकाणी ख तर काही ठिकाणी छ होतो. उदाहरणार्थ दक्षिणचा आहे तर दक्षिणो झालं, मोक्ष आहे तर मोक्षो झालं, पक्ष झालं तर पच्छो झालं, असीचं अच्छी झालं किंवा अख्खी होतं त्याचं. त्याच पदातील आधी द्यचा ज आणि मध्य ध्यचा ज होतो. म्हणजे द्युती झालं जुती झालं, अद्यचं अज्ज, विद्यते विज्जते झालं. पदातील आधी ध्यचा झ होतो आणि मध्य ध्यचा झ होतो, झ होतो. उदाहरणार्थ ध्यानंचं झालं झानं, बुद्ध्यचं झालं बुद्धते. पदातील आधी म्हणजे सुरुवातीचा जो त्यचा च होतो आणि मध्य त्यचा च होतो. त्यज्जति चज्जति, त्याग चाग, प्रत्यय पच्चयो, नृत्यं नच्चं, सत्यं सच्चं. पदातील आधी ञचा ञ होतो आणि ज्ञचा ज्ञ होतो. ज्ञाती याती, ज्ञानं ज्ञानं, संज्ञा संज्ञा, प्रज्ञा पञ्ञा अशा प्रकारचं उच्चारण आहे. पदातील ज्ञ आणि ज्ञ चा ज्ञ होतो. धान्य धन्यं, शून्यं शून्यं, हिरण्य हिरण्य. हे पय्यामधला जो शेवटचा शब्द आहे ञ, त्यातला नो साऊंड त्याला कधी कधी म्हणतात, नो साऊंड इफेक्ट त्याला म्हणतात. जेव्हा तो शब्द एकत्रित येतो तेव्हा त्याचा उच्चारण त्याचा तसा होणार आहे. तर शेवट आपला आहे पदातील ष्ठ व ष्ठच्या जागी ठ, ट आणि स्त होतो आणि त्या जागी थ किंवा ठ होतो किंवा थ होतो. तर तुष्ट तुठ्ठो, षष्ठ छट्टो, स्तंभचं धम्मो झालं, हस्तीचं झालं हत्ती, दुत्तरं झालं दुत्तरो. ड ढचा अनुक्रमे ल किंवा ल्ह होतो. म्हणजे दाडियमचं झालं डाळियम, मूळ झालं मुळ. जोडाक्षराचे व चा ब होतो व त्याचे द्वित्व होतो. उदाहरणार्थ सर्वचं सब्ब झालं, पर्वतचं पब्बतं झालं. तर आज आपण हा मोठा म्हणजे आज सुरुवात आहे म्हणून आपण काही जास्त जे मुख्य नियम आहेत ते फक्त आपण बघितलेले आहेत. याच्यामध्ये आज आपण पाहिलेलं आहे की पालीमध्ये एकूण वर्ण 41 आहेत. त्यातले वर्ण कोणाला म्हणतात, तर ज्यांचा आपल्या मुखातून जो ध्वनी निर्माण होतो, जो ध्वनी निघतात त्यांना वर्ण म्हणतात. पाली भाषेत एकूण 40 वर्ण आहेत एक आणि एक निगगहित असे मिळून एकूण 41 वर्ण झाले. त्यातले सरा जे आहेत ते 8 आहेत, 32 व्यंजन आहेत आणि एक धरून निगगहित धरून 41 अशा प्रकारचे एकूण 41 वर्ण आहेत. आणि हे व्यंजन आहेत ती 5 भागामध्ये विस्तार त्यांच्या उच्चारानुसार विभागले गेलेले आहेत. त्यातलं क वग्ग आहे, च वग्ग आहे, ट वग्ग आहे, त वग्ग आहे, प वग्ग आहे. यांना अनुक्रमे काय म्हणतात? कंठव्य, तालव्य, मूर्धन्य, दंतव्य, ओठव्य. आणि जो शेवटचा आहे य र ल व स, ते आहेत संमिश्र वर्ग किंवा संयुक्त वर्ग म्हणतात. तर त्यांचं उच्चारण पाहिलं आणि जे शेवटचे आता स्क्रीनवर तुम्ही पाहताय की जे शेवटचे जे शब्द आहेत ते सर्व अनुनासिक आहे, म्हणजे त्यांचा उच्चार. मित्रांनो, जसं मगाशी आपलं बोलणं झालं तर काही शब्दांनाही ध्वनी नसतात, त्यांना काही बोलू शकत नाही शब्दांबद्दल. ते हे वरचे दोन शब्द आहेत. पहिला जो शब्द तो वाङ्मयातला आहे आणि दुसरा आहे तो पय्यामधला आहे. आपण यांचं उच्चारण जेव्हा तो एक पर्टिक्युलर शब्द येईल तेव्हाच तो वाङ्मय होऊ शकतो किंवा पय्या होऊ शकतो. काही जण ड म्हणतात, काही जण ञ म्हणतात. तर हा जे दोन शब्द आहेत ते वाङ्मय आणि पय्यामधला ञ असा शब्द होतो तो ह्याला अंग असं सोडून होऊ शकतो किंवा पहिला शब्द जो अंग आहे असा आहे त्याचा उच्चारण थोडा वेगळा करू शकतो आणि हा पय्यामधला थोडा य सर म्हणजे ञ म्हणजे पय्या अशा प्रकारे त्याचं उच्चारण करणं गरजेचं आहे. काही ठिकाणी ड म्हणतात, काही ठिकाणी य म्हणतात, पण ते चुकीचं आहे. ह्यांना नो व्हॉइस असं म्हणू शकतो, कारण की त्यांना काही साऊंड नसतो. जेव्हा तो पर्टिक्युलर शब्द येतो तेव्हा तुम्ही त्याचा उच्चारण करू शकता. उच्चारण नाकावरून होतात आणि काहींचे नो साऊंड इफेक्ट म्हणजे नो साऊंड म्हणजे जो पय्या आहे, पय्यातला ञ आहे, त्याचा ञ म्हणतात, न म्हणतात, ञ म्हणतात, अशा प्रकारचं उच्चारण आहे. तर तो त्या शब्दा पर्टिक्युलर शब्दावर जर जेव्हा जोडला जातो तेव्हा त्याचं उच्चारण तशा प्रकारे होणार आहे. तर हे आपण पाहिलं. शेवटला आपण पाहिलं की पाली भाषा, आपण ही पाली भाषा एकूण 7 लिपीमध्ये लिप्यांतर होऊ शकते. नंबर 1 आहे भारतातलं देवनागरी आहे, श्रीलंकेतलं सिंहली आहे, बर्मातलं बर्मीज आहे, थायलंडचं थाई, कंबोडियाचं कंबोज, लाओसचं रोमेर, युरोपचं रोमन. ह्या रोमनमध्येच आपण बरंचसं ट्रान्सलेशन पाहत आलेलो आहोत की आता जे युरोप कंट्री आणि इतर जे कंट्रीज आहेत त्यांचं ट्रान्सलेशन रोमन लिपीमध्ये असल्यामुळे आपण त्यांचा अभ्यास बी करणं गरजेचं आहे. आपण ते पाहत असतो, स्क्रीनवरती चालू आहे.
तर अशा प्रकारे पालीमध्ये जे काही 16-17 नियम पाहिले आपण, 18 नियम पाहिले, म्हणजे विसर्ग नाही, अशा प्रकारे नियम पाहिले, ते सर्व नियम आपण सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि रिराईट करणं गरजेचं आहे. मुलांना सूचना आहे की आजपासून आपण पालीचा वर्ग सुरू केलेला आहे, तर आपली पाली भाषेच्या ग्रामरची वही तयार ठेवा आणि ह्याच्यामध्ये सर्व लिहून घ्या. आपण पुढच्या लेक्चरला विभक्ती पाहणार आहोत, विभक्तीचे जे काही विभक्ती पाहणार आहोत, काळाचे प्रत्यय पाहणार आहोत आणि एक दोन ठिकाणी उदाहरण पण उदाहरणाचं बघणार आहोत. तर I hope आपल्याला आजचा लेक्चर थोडा समजला असेल. सुरुवात आहे, त्यामुळे थोडं नवीन विद्यार्थी त्यांना कठीण जाईल समजायला, पण हळूहळू जेव्हा आपण सुरुवात करू, त्याच्यामध्ये रमत जाऊ, तेव्हानुसार आपल्याला हा विषय समजला जाईल. तर आपण सर्व इथे आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. दिवाळी सुट्टीमध्ये आपल्याला भरपूर अभ्यास करायचा आहे. दिवाळी एन्जॉय पण करायची तर आहे तसंच, पण सोबत अभ्यासही करायचा आहे. तर आपल्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम.